अमरावती शहरात उद्योगास वाव मिळावा या अनुषंगाने सातुर्णा औद्योगिक वसाहत सहकारी संस्था Maharashtra शासनाने सर्वे नंबर 12 आणि सर्वे नंबर 13 मिळून 26 एकर 15 गुंठे जमीन दिली. 26 एकर जमिनीवर विविध आकाराचे 147 प्लॉट उद्योजकांना उद्योगासाठी देण्यात आले आहे. सद्यस्थितीत 99 उद्योगांपैकी 68 उद्योग सुरू आहेत, तर 31 उद्योग बंद झाले आहेत. संस्थेला देण्यात आलेल्या 26 एकर जागांपैकी अमरावती अकोला राज्य महामार्गाला लागून असलेली सुमारे 1,40,000 चौरस फूट जागा प्रदूषण टाळण्याच्या उद्देशाने वनीकरणासाठी राखीव ठेवण्यात यावी या अटी शर्तीवर संस्थेस लीजवर देण्यात आली आहे. 1,40,000 चौरस फूट जागेपैकी सर्वे नंबर 13/1 प्लॉट क्रमांक C21 मधील 57,652 चौरस फूट जागेवर 2 लाख चौरस फुटाचे बांधकाम प्रस्तावित असून त्यासाठी औद्योगिक प्रयोजनासाठी असलेली सदर खुल्या जागेचा वाणिज्य प्रयोजनाच्या उद्योग उपयोग व्हावा म्हणून यात तसा बदलही संस्थेने शासन दरबारातून केला आहे. 115 कोटीचा भूखंड आहे. या भूखंडावर ॲडव्होकेट दिलीप एडतकर यांनी आक्षेप घेत पत्रकार परिषदेत माहिती दिली.
सातुर्णा येथे असलेली औद्योगिक वसाहत सहकारी संस्थेच्या 57,652 चौरस फूट या जागेवर व्यापारी संकुल बांधण्याचा घाट घालण्यात आलेला आहे. या 57,652 चौरस फुटाच्या भूखंडाची किंमत 115 कोटीच्या वर आहे. 115 कोटीचा हा भूखंड बिल्डरच्या घशात घालून संस्थेने भ्रष्टाचाराकडे एक पाऊल उचललेलं आहे असा आमचा आरोप आहे. कारण संस्थेने स्वतःच हा भूखंड डेव्हलप करायला पाहिजे, कारण 2 लाख चौरस फुटाचं बांधकाम तिथे होणार आहे. त्या 2 लाख चौरस फुटाच्या बांधकामासाठी जास्तीत जास्त 40 ते 50 कोटीचा निधी लागणार आहे. परंतु असं न करता संस्थेने बिल्डरांच्या मार्फत, विकासकांच्या मार्फत निविदा बोलावल्या. त्यात 6 जणांनी निविदा उचलल्या आणि केवळ दोघांनीच निविदा कार्यालयात जमा केला. त्याच्यामुळे हा निविदेचा प्रकार संपूर्णपणे बनावट आहे. दोनच निविदा, त्यातील एक निविदा मंजूर करायची, हे बेकायदेशीर आहे. आणि म्हणून संस्थेने स्वतः 40-50 कोटीचा खर्च करावा, त्यासाठी निधी बँकेकडून घ्यावा आणि त्याची विक्री स्वतःच करावी. कारण 2 लाख स्क्वेअर फूट बांधकाम झाल्यानंतर त्या बांधकामाचं मूल्य जवळपास 400 ते 500 कोटी होणार आहे. त्यामुळे 400 ते 500 कोटीचा हा प्रचंड भ्रष्टाचार औद्योगिक वसाहत सहकारी संस्था करण्याच्या बेतात आहे. त्यामुळे यात फेरनिविदा बोलवण्यात याव्या जर संस्था करू इच्छित नसेल, त्यांना निधी मिळणार नसेल, तर या निविदा ज्या आहेत त्या रद्द करून फेरनिविदा बोलावण्यात याव्या.
किती कोटीची जागा आहे ती मूल्यमाप आणि किती कोटीमध्ये घशात घालून राहिले हे?
115 कोटी त्या जागेचं मूल्य आहे आणि त्या मोबदल्यात संस्थेला केवळ 80,000 चौरस फुटाचा बांधकाम मिळणार आहे. त्याचं मूल्य केवळ 16 कोटी आहे. म्हणजे 16 कोटीच्या मोबदल्यात आम्हाला 115 कोटीचा भूखंड गमवावा लागणार आहे.
ज्या भूखंडावर संस्थेच्या माध्यमातून बांधकाम करणे गरजेचे आहे, मात्र त्या भूखंडावर बिल्डरकडून औद्योगिक वसाहत सहकारी संस्थेमधील 115 कोटींचा भूखंड 16 कोटींच्या मोबदल्यात बिल्डरच्या घशात जात आहेत. संस्थेच्या खुल्या जागेवर बांधकाम करण्याचा प्रस्ताव अत्यंत स्तुत्य असून त्यामुळे वसाहतीतील उद्योजकांना दर्शनी भागात प्रतिष्ठान शोरूम मिळण्याची तरतूद होऊ शकते, तर बांधकाम संस्थेनेच करावं असं अपेक्षित आहे. याकरिता आर्थिक संस्थांना संपर्क साधून कर्ज मागणी संस्थेच्या 57,652 चौरस फूट जागेचे जवळपास आजची किंमत अंदाजे 115 कोटीच्या वर असल्याचे दिसून येत आहे. औद्योगिक वसाहत सहकारी संस्थांमधील 115 कोटीचा भूखंड 16 कोटीच्या मोबदल्यात बिल्डरच्या घशात जात असल्याचा आरोप यावेळी पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट दिलीप एडतकर यांनी माध्यमांना सांगितले. Vidarbha news bureau, Amravati.